सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 4 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 4 ऑक्टोबर हा जागतिक प्राणी दिन म्हणून साजरा केला जातो, जो प्राण्यांचे कल्याण आणि हक्कासाठी समर्पित आहे. आता आपण 4 ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1824 मेक्सिकोने नवीन राज्यघटना अंगीकारली आणि ते प्रजासत्ताक बनले. 1927 गस्टन बोर्गलम याने माउंट रशमोअरचे शिल्प कोरण्यास सुरुवात केली. 1940 ब्रेनर पास येथे ॲडॉल्फ हिटलर व बेनिटो मुसोलिनी यांची भेट झाली. 1943 दुसरे महायुद्ध, अमेरिकेने सॉलोमन बेटे ताब्यात घेतली. 1997 सोव्हिएत रशियाने स्पुटनिक 1 हा पहिला कृत्रिम उपग्रह अंतराळात सोडून अंतराळयुगाचा प्रारंभ केला. 1959 सोव्हिएत रशियाच्या लुनिक 3 या अंतराळयानाने चंद्राला प्रदक्षिणा घालून चंद्राच्या पृथ्वीवरून न दिसणाऱ्या भागांची छायाचित्रे घेतली. 1983 नेवाडामधील ब्लॅक रॉक डेझर्ट युवक रिचर्ड नोबेल याने आपली थ्रस्ट 2 ही गाडी ताशी 1019 किमी वेगाने चालवून विश्वविक्रम प्रस्थापित केला. 2006 जुलियन असांज यांनी विकिलीक्स सुरू केले. 2021 बब्बा वॉलेस नास्कार प्रमुख शर्यत जिंकणारे पहिले आफ्रिकन अमेरिकन ड्रायव्हर बनले. 1992 रोम सामान्य शांतता करार, मोझांबिक देशातील 16 वर्ष चालू असणारे गृहयुद्ध संपले. 1991 अटलांटिक करार, पर्यावरण संरक्षणासाठी प्रोटोकॉल स्वाक्षरीसाठी खुला झाला. 1985 फ्री सॉफ्टवेअर फाउंडेशनची स्थापना झाली. 1963 फ्लोरा क्युबा चक्रीवादळ, फ्लोरा क्युबा आणि हैतीमध्ये किमान 6000 लोकांचे निधन. 1917 पहिले महायुद्ध, ब्रुसेंडईची लढाई, ब्रिटिश आणि जर्मन सैन्यामध्ये फ्लँडर्समध्ये लढाई लढली गेली. 1883 ओरिएंट एक्सप्रेस सुरू झाली. 1876 कृषी आणि तांत्रिक महाविद्यालय, टेक्सास, अमेरिका, पहिले सार्वजनिक महाविद्यालय म्हणून उघडले. 1853 क्रिमियन युद्ध, ऑटोमन साम्राज्याने रशियन साम्राज्यावर युद्ध घोषित केले. 1693 9 वर्षाचे युद्ध, पीडमॉन्टिन सैन्याचा फ्रेंचांकडून पराभव झाला. 1636 30 वर्षापूर्वीचे युद्ध, विटस्टॉकची लढाई, स्वीडिश सैन्याने सॅक्सनी आणि पवित्र रोमन साम्राज्याच्या सैन्याचा पराभव केला.
1535 कव्हरडेल बायबल विल्यम टिंडेल आणि मायकल कव्हरडेल यांनी इंग्रजी अनुवादासह कव्हरडेल बायबल छापले. आता आपण 4 ऑक्टोबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1822 अमेरिकेचे 19वे राष्ट्राध्यक्ष रुदर्फोर्ड फोर्ड हेस यांचा जन्म. 1884 भारतीय इतिहासकार आणि लेखक रामचंद्र शुक्ला यांचा जन्म. 1913 शास्त्रीय गायिका सरस्वतीबाई राणे यांचा जन्म. 1913 हैती देशाचे पहिले पंतप्रधान मार्टियस सेलेस्टीन यांचा जन्म. 1916 अर्थशास्त्रज्ञ व प्राध्यापक धनसुखलाल तुलसीदास लाकडावाला यांचा जन्म. 1928 अमेरिकन पत्रकार व लेखक अल्विन टॉफलर यांचा जन्म. 1945 भारतीय राजकारणी खासदार सेदपट्टी मुथिया यांचा जन्म. 1942 आईसलँडचे राजकारणी, आईसलँड देशाचे 24वे पंतप्रधान सोहान्ना सिगुर्डोत्तीर यांचा जन्म. 1938 स्विस रसायनशास्त्रज्ञ आणि जैवभौतिकशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार विजेते कर्ट रुथ्रीज यांचा जन्म. 1918 जपानी रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार केनिची फुकुई यांचा जन्म. 1916 रशियन भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विटाली गिन्सबर्ग यांचा जन्म. 1913 हैती देशाचे पहिले पंतप्रधान मार्टियल सेलेस्टीन यांचा जन्म. आता आपण 4 ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1669 डच चित्रकार रेम्ब्रॉ यांचे निधन. 1847 महाराष्ट्रातील एक सद्गुणी, प्रजाहित, दक्ष पण दुर्दैवी राजे प्रतापसिंह भोसले यांचे निधन. 1904 स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचे रचनाकार फ्रेडरिक ऑस्टले बेथॉर्ड यांचे निधन. 1921 गायक नट केशवराव भोसले यांचे निधन. 1947 नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ मॅक्स प्लँक यांचे निधन. 1966 सत्यकथाचे संपादक अनंत अंतरकर यांचे निधन. 2014 हैती देशाचे 41वे राष्ट्राध्यक्ष जीन क्लॉड डुवालियर यांचे निधन. 2013 पाकिस्तानी इंग्रजी कमांडर जॉन काउटर्सले थॉम्पसन यांचे निधन. 2013 American sergeant medal of honour विजेते निकोलस ओरेस्को यांचे निधन. 2000 इंग्रजी कॅनेडियन बायोकेमिस्ट आणि अनुवंशशास्त्रज्ञ, नोबेल पारितोषिक विजेते मायकल स्मिथ यांचे निधन. 1998 श्रीलंकेचे इतिहासकार आणि शैक्षणिक एस.
आरासनमन यांचे निधन. 1998, स्विस कॉन्फेडरेशनचे 80वे अध्यक्ष आणि राजकारणी जीन पास्कल डेलामुराज यांचे निधन. 1997, जपानी गेम डिझायनर, गेम बॉयचे निर्माते गुपेई योकोई यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 4 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.